नमस्कार मित्रांनो, गोखळी मेखळी या पुलाचा इतिहास थोडक्यामध्ये आज सांगतोय. त्याचं कारण हे खास आहे, कारण या पुलाचं उद्घाटन 30 डिसेंबर 1995 या दिवशी झालं होतं. नवीन पिढीला कदाचित माहीत नसेल, त्यापूर्वी गीतेवस्ती हा बंधारा 1974 ते 76च्या दरम्यान निर्माण झाल्यानंतर वर्षभर या बंधाऱ्यामध्ये पाणी राहत असे आणि गोखळी आणि मेखळीच्या दरम्यान वाहतूक ही नावेतून होत असे. 1990च्या आसपास मान फलटणचे आमदार म्हणून स्वर्गीय धोंडीराम वाघमारे यांची निवड झाली. पूर्व भागातील नेते स्वर्गीय हनुमंतराव पवार आणि स्वर्गीय सदाशिव तात्या पोळ यांनी त्यांना सहकार्य केले, त्यामुळे ते प्रथमच विधानसभेमध्ये गेले. त्यानंतर गोखळीच्या हनुमान मंदिरामध्ये सर्व पूर्व भागातील सरपंच साठे, गोखळी, खटकेवस्ती, खटकेवस्ती नव्हती त्यावेळेला, गोखळीतच ते गाव समाविष्ट होतं. आसू, पवारवाडी, जाधववाडी अशा बऱ्याच गावच्या पूर्व भागातील सरपंच, त्यासोबत पंचायत समिती सदस्य बाबासाहेब गावडे सवई, जिल्हा परिषद सदस्य वसंतराव कणसे, श्रीराम कारखान्याचे तत्कालीन संचालक कैलास बापू, स्वर्गीय दत्तवांना, स्वर्गीय पैलवान आनंदराव जाधव, स्वर्गीय धनंजय गावडे सवई, मेखळीचे सरपंच तत्कालीन बापूराव देवकाते, नारायण चेअरमन मेखळीचे, अशी बरीच मंडळी, अगदी बजरंग खटके वगैरे आम्ही त्यामध्ये लीड घेऊन सर्वांच्या सह्या आणल्या. राजेंद्र भागवत, बाळासाहेब रोकडे या सर्वांनी आम्ही गोखळीच्या हनुमान मंदिरामध्ये एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं आणि धोंडीराम वाघमारे यांनी आम्हाला मुंबईला बोलावलं. मुंबईला जाण्याची सर्व व्यवस्था स्वर्गीय हनुमंतराव पवार यांनी केली. त्यावेळेचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार यांना आम्ही निवेदन दिलं आणि ते निवेदन दिल्यानंतर तत्कालीन रिंकू पाटील हत्या प्रकरणाची त्या दिवशी विधानसभेमध्ये लक्षवेधी लागली. आमचं प्रकरण साहेबांनी हातात घेतलं आणि सही करण्यापूर्वीच विधानसभेची घंटा वाजली आणि पवार साहेबांना, कारण तो मतदानावर ठराव पडलेला असल्यामुळं पवार साहेब आणि धोंडीरामदादांना मतदानासाठी सभागृहामध्ये जावं लागलं. आमचं प्रकरण साहेब सही करतो म्हणले आणि तोपर्यंत खास बाब असं लिहिलं आणि ते विधानसभेमध्ये निघून गेले.
पुन्हा एकदा पूल होतो नाही होतो अशा चर्चांना उधाण आलं. आम्ही फलटणला येईपर्यंत फलटणच्या आमदारांनी फलटणमध्ये 5 पुलांची मागणी करून ठेवली होती. स्वर्गीय दत्तांना यांनी धोंडीराम वाघमारे यांची बीट लावली की पूल जर मंजूर झाला आणि त्याच्यावर बजेट पडले तर मी गावाला जेवण देतो. दादांनी ते चॅलेंज स्वीकारलं. बजेटमध्ये पहिल्याच वर्षी प्रोव्हिजन करून आणून सर्वेक्षणासाठीचे पहिले 10 लाख रुपये मंजूर केले. हा जो पूल उभा आहे हा 1 कोटी 4 लाखामध्ये पूर्ण झालेलं काम आहे. आणि मग दत्तांनी त्या काळामध्ये गवळीनगर येथे जेवण पण दिलं. आणि या पुलाचं काम 90-91 नंतर सुरू झालं आणि उद्घाटनाच्या वेळेला, भूमिपूजनाच्या वेळेला विजयसिंह मोहिते पाटील, दुग्धविकास मंत्री विलासराव पाटील, आमदार चिमणराव कदम, आमदार धोंडीराम वाघमारे, स्वर्गीय हनुमंतराव पवार अशी नेते मंडळी उपलब्ध होती. आणि उद्घाटनाच्या वेळेला 95 साली साहेबराव डोणगावकर, हर्षवर्धन पाटील हे दोन्ही मंत्री, त्याचबरोबर आमदार धोंडीरामदादा वाघमारे, स्वर्गीय हनुमंतराव पवार, तत्कालीन फलटण पूर्व भागामध्ये नवीन उदयास आलेले नेतृत्व संजीवराजे नाईक निंबाळकर हे 92ला राजकारणात आले, त्यामुळं 95ला तेही सभापती म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि जो खास त्यावेळेला एक वाक्य प्रसिद्ध झालं होतं,
युतीच्या झेंड्याला अपक्षांचा दांडा,
हे साहेबराव डोणगावकरांनी गोखळीमध्ये उच्चारलेलं वाक्य त्या काळी प्रसिद्ध झालं होतं. आज हा पूल झाल्यानंतर पूर्व भागामध्ये जो कायापालट झाला, बारामतीशी संपर्क आला आणि अनेक युवक त्या ठिकाणी कामाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं, काहींचे व्यवसाय पण आहेत त्या भागामध्ये जात आहेत. परंतु त्यापूर्वीचे ज्यांनी दिवस पाहिलेले आहेत त्यांनी हे खास करून सर्वांना लक्षात आणून देण्याची गरज आहे की पूल नसताना जी परिस्थिती होती, अगदी पेशंट न्यायचा म्हणलं तर मी स्वतः डॉक्टर आहे आणि मला चांगली जाणीव आहे की बऱ्याच पेशंटला फलटणला ब्लड बँक नसताना कैलास बापूच्या गाडीमध्ये एक आम्ही सिरियस पेशंट घेऊन गेलो होतो आणि तिथं जाईपर्यंत तो बेशुद्ध झाला, आम्हाला रक्त तिथं भरावं लागलं आणि तो पेशंटचा जीव वाचला. त्यातूनच आम्ही प्रेरणा घेऊन हे पुढं सगळं काम केलेलं आहे. तर असा हा पूल 30 डिसेंबर 1995पासून अविरत तुमची सेवा करत आहे. आणि ह्यामध्ये खास लक्षात आणून द्यायचं कारण असं की यामध्ये सिंहाचा वाटा उचलणारे स्वर्गीय धोंडीराम वाघमारे, स्वर्गीय हनुमंतराव पवार, त्याचबरोबर स्वर्गीय कैलास बापू असतील, स्वर्गीय आनंदाप्पा असतील. आनंदाप्पांनी उद्घाटनाच्या वेळेला जो सगळा मंत्र्यांचा बडेजाव, उठाठेव, जेवणाची व्यवस्था हे सगळे आनंदाप्पांनी केलेली आहे. त्याचबरोबर सर्व पूर्व भागातील सर्व पक्षीय मंडळी त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होती आणि असा हा पूल तुमच्या सेवेमध्ये हे ज्ञात असावे म्हणून जी थोडीफार माहिती आहे ती आपणाबरोबर शेअर करतो. धन्यवाद.